शिरूर तालुक्याच्या पिंपरखेड परिसरात बिबट्याची मोठी दहशत असून गेल्या 20 दिवसात बिबट्याच्या हल्ल्यात 3 जणांना आपला जीव गमवावा लागलाय. त्यानंतर या भागातील जनतेचा, ग्रामस्थांच्या भावनांचा उद्रेक झाला होता आणि या उद्रेकामध्ये ग्रामस्थांनी वन विभागाची गाडी असेल, वन विभागाचं कार्यालय जाळलं होतं आणि त्यानंतर वन विभागाचे वरिष्ठ अधिकारी असतील किंवा पुण्याचे जिल्हाधिकारी यांनी बिबट्याला ठार मारण्याचे आदेश दिले होते आणि या आदेशानुसार रात्रीच एका बिबट्याला ठार करण्यात वन विभागाला यश आलंय. आपण पाहू शकताय या हेच ते ठिकाण आहे ज्या ठिकाणी वन विभागाच्या शार्प शूटरनी बिबट्याला रात्री उशिरा ठार केलंय. खरं तर ड्रोन कॅमेऱ्यांच्या माध्यमातून बिबट्याला प्रथम शोधण्याचा प्रयत्न केला गेला. बिबट्या ट्रेस झाल्यानंतर त्या बिबट्याला बेशुद्ध करण्याचा इंजेक्शन देण्याचा प्रयत्न झाला, मात्र ते इंजेक्शन बिबट्याला न लागल्यामुळे बिबट्याने वन विभागाच्या कर्मचाऱ्यांवरतीच हल्ला करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर मात्र 2 शार्प शूटरने 3 राऊंड फायर केले आणि या फायरमध्ये बिबट्या जो आहे तो या ठिकाणी ठार झाला आहे. आपल्यासोबत काही ग्रामस्थ आहेत. काय सांगाल, खरं तर रात्री या ठिकाणी वन विभागाने बिबट्याला ठार केले.
सर नमस्कार. खरं तर आम्ही बघतोय गेली 15 दिवसामध्ये या भागातील शेतकरी वर्ग हा बिबट्याच्या हल्ल्यामुळे भयभीत झालेला आहे. पिंपरखेड आणि परिसरामध्ये जवळपास 300 ते 500हून अधिक बिबट्यांची संख्या असण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न देखील ऐरणीवर येतोय. मागील 15 दिवसाच्या काळामध्ये 3 जीवघेणे हल्ले या परिसरामध्ये झाले आणि वन विभागाच्या माध्यमातून जवळपास 10 ते 11 बिबटे जेरबंद करण्यात त्यांना यश आलं. आणि रात्री ज्यावेळेस रोहन मुंबईचा हल्ला झाल्यानंतर संतप्त ग्रामस्थांनी पुणे नाशिक महामार्ग बंद केल्याच्या नंतर वरिष्ठ पातळीवर हालचाली सुरू झाल्या आणि वनविभागाला थेट नरभक्षक बिबट्या आणि परिसरातील जे बिबट्या आहे या ठिकाणी जे बिबटे या भागामध्ये बिबट्यांचं वास्तव्य आहे त्यांना ठार करण्याचा आदेश आला आणि या अनुषंगाने वनविभागाने आपली मोहीम त्या ठिकाणी चालू केली आणि या मोहिमेमध्ये त्या बिबट्यांना बेशुद्ध करून त्या ठिकाणी त्यांना कलेक्ट करण्याचं काम चालू असताना ज्यावेळेस हे कलेक्शन चालू होतं त्यावेळी बिबट्याने वन विभागाच्या कर्मचाऱ्यांवर त्या ठिकाणी हल्ल्याचा प्रयत्न केला. मात्र अशातच जे राऊंड फायर झाले याच्यामध्ये रात्री एका बिबट्याला ठार करण्यामध्ये वन विभागाला यश आले. मात्र या परिसरामध्ये बिबट्याची दाहकता ही फार मोठ्या प्रमाणात आहे. केवळ एक बिबट्या मारून त्या ठिकाणी चालणार नाही. जवळपास 300 ते 500ची संख्या या ठिकाणी असताना आम्हाला त्या ठिकाणी बिबट मुक्त करा असा पवित्रा स्थानिक ग्रामस्थांनी त्या ठिकाणी आक्रमकपणे घेतलेला आहे आणि अशाच प्रकारे वन विभागाने त्या ठिकाणी यापुढील काळात आम्हाला सहकार्य करावे. खरं तर मागील 5-7 वर्षाच्या काळामध्ये या ठिकाणी बिबट्यांची संख्या ही 200च्या घरात होती, आज ती जवळपास 1500पेक्षाही जास्त त्या ठिकाणी जाऊन ठेपलेली आहे. एकंदरीत अशा परिस्थितीमध्ये या सर्व बिबट्यांना त्या ठिकाणी बिबट निवारण केंद्रामध्ये स्थानबद्ध करण्यात यावे. जे जे हल्ले झाले त्या त्या हल्ल्यातील बिबट्यांना त्या ठिकाणी नरभक्षक असल्याच्या जे जे बिबटे या ठिकाणी या हल्ल्यामध्ये जे हल्ले केले त्या हल्ल्यांमध्ये जे बिबटे त्या ठिकाणी नरभक्षक ठरतील त्या सर्व बिबट्यांना ठार करावं अशी आमची संपूर्ण ग्रामस्थांची त्या ठिकाणी मागणी आहे.
खरं तर वन विभागाने रात्री जो बिबट्या ठार केला आहे हा बिबट्या त्यांनी नरभक्षक असल्याचं म्हटलंय, याबाबत ग्रामस्थांचं काय म्हणणं आहे?
खरं तर रोहन बोंबेच्या मृत्यूनंतर संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी 2 दिवस त्या ठिकाणी गावबंद ठेवून रास्ता रोको केलं होतं. ज्यावेळेस हा बिबट्या ठार झाला त्याच्यानंतर आम्ही जेव्हा प्रशासनाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस रोहन बोंबे याच्यावरती हल्ला केलेला जो बिबट आहे त्या बिबटशी जे काही वनविभागाच्या अभ्यास त्या ठिकाणी तज्ज्ञांनी जे ठसे त्या ठिकाणी जुळवण्याचं काम केलं ते ठसे त्या ठिकाणी जुळत असल्याचं त्यांच्या निदर्शनास आल्याच्या नंतर त्या बिबट्याला त्यांनी परफेक्ट 3 तासाच्या ऑपरेशननंतर ट्रेस करून ठार केल्याचं त्या ठिकाणी सांगितलं जात आहे.
खरं तर गेल्या 2 दिवसामध्ये म्हणजे काल सकाळी एक बिबट्या पकडलाय, आज सकाळी एक बिबट्या पकडलाय आणि रात्री एक बिबट्या ठार केलाय. तर मागच्या 20 दिवसात 9 बिबटे पकडलेत, म्हणजे आतापर्यंत 11 बिबटे जेरबंद झालेत, एक बिबट्या ठार केलाय. ग्रामस्थांचं याबाबत काय म्हणणं आहे?
खरं तर या ज्या ठोस उपाययोजना आहेत याच्यामध्ये केवळ वनविभागाचाच हलगर्जीपणा त्या ठिकाणी कामाला आला नाही, तर जे काही पदाधिकारी आणि जे काही लोकप्रतिनिधी या भागामध्ये, खरं तर हा संसदेचा विषय आहे आणि मागील 5 वर्षाच्या काळामध्ये लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून संसदेत ठोस असा आवाज जर या आधीच्या काळामध्ये जर उठला असता तर आज याच्यामधले काही जीव वाचले असते आणि बिबट्यांच्या उपाययोजनात्मक प्रतिबंधात्मक उपाययोजना जर त्या ठिकाणी झाल्या असत्या तर आज या भागामध्ये बिबट्यांची जी संख्या आहे ती एवढ्या मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी वाढली नसती. आज बिबट्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढत असताना केवळ मनुष्यहानी हीच त्या ठिकाणी त्याला कारणीभूत नाही, तर आज शेतमजूर त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या शेतामध्ये कामाला येत नाही. परिणामी या भागाला तरकारी पिकाचं माहेरघर म्हणून संबोधलं जातं आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्या डोक्यावरती जो कर्जाचा बोजवारा त्या ठिकाणी शासकीय बँकांच्या माध्यमातून असेल, पतसंस्थांच्या माध्यमातून असेल किंवा सहकारी संस्थांच्या माध्यमातून असेल, हा शेतकऱ्यांनी आपल्या डोक्यावरती घेतला आहे. हा चुकता करण्यासाठी तरकारी पिकं खरं तर या भागामध्ये घेतली जात होती, परंतु आज बिबट्याच्या वाढत्या हल्ल्यांमुळं तरकारी पिकं शेतकऱ्यांना घेता येत नाही, परिणामी उत्पादनाची घट होते आणि म्हणून बिबट्या हा आमच्या शेतकऱ्यांचं आर्थिक दुर्बलीकरण करण्यामध्ये त्या ठिकाणी कारणीभूत आहे असं देखील त्या ठिकाणी आम्हाला सर्वांना वाटतं.
खरं तर काल शासनाने असेल किंवा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलंय की या भागातील बिबटे हे स्थलांतरित करणार, पकडणार आणि ते वनतारामध्ये पाठवणार.
रोहन बोंबे, शिवन्या बोंबे आणि भागुबाई जाधव या तिन्ही घटनांच्या पार्श्वभूमीवर मागील 15 दिवसामध्ये या परिसरामध्ये अत्यंत भीतीदायक वातावरण होतं. या घटनेची गांभीर्य विविध आम्ही त्या ठिकाणी केलेल्या विविध आंदोलनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी राज्याचे वनमंत्री असतील, या विभागाचे आमदार माजी मंत्री दिलीप वळसे पाटील, माजी खासदार शिवाजी आढळराव पाटील यांनी 2 दिवसांपूर्वी त्या ठिकाणी मंत्रालयामध्ये या बैठकीचं आयोजन केलं आणि त्या अधिसूचनेवरून पुण्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडे आणि पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल्ल यांनी काल आमच्या घटनास्थळी भेट दिली आणि तदनंतर तातडीने उपाययोजना करण्याच्या संदर्भात 11.25 कोटींचा प्राथमिक निधी त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आला असल्याचे त्यांनी सांगितलं. यामध्ये ट्रॅप कॅमेरे, वाहन, प्रशासनासाठी जे मनुष्यबळ हवं आहे यासाठी ह्या निधीचा वापर करून तातडीने जे जे बिबटे जेरबंद होतील त्यांना स्थानिक बिबट निवारण केंद्रामध्ये न सोडता अधिकाधिक क्षमता असलेल्या वनतारा, गुजरात येथील वनतारामध्ये थेट घेऊन जाण्याच्या संदर्भातील निर्देश काल जिल्हाधिकाऱ्यांनी स्थानिक प्रशासनाला त्या ठिकाणी दिलेले आहेत.
खरं तर रोहन भोबेच्या हत्येनंतर ग्रामस्थांनी भूमिका घेतली होती, रक्ताच्या बदली रक्त. तर रात्री बिबट्या ठार झाला, एका बिबट्याचं रक्त निघलंय. ग्रामस्थांची जी भूमिका आहे रक्ताच्या बदली रक्त, तर काल जो बिबट्या ठार झालाय त्या याच्यावरती कारवाईवरती ग्रामस्थ समाधानी आहेत का?
खरं तर ही दाहकता प्रचंड प्रमाणात या भागामध्ये मागील 3 वर्षामध्ये आहे. जवळपास 10 जणांना आपला जीव गमवावा लागला. ग्रामस्थांनी आक्रमक पवित्रा घेतल्यानंतर ह्या उपाययोजना या ठिकाणी होऊ पाहत आहे, परंतु केवळ एक बिबट्या मारून त्या ठिकाणी समाधान होणार नाही. या भागामध्ये बिबट्यांची संख्या ही अतिरिक्त आहे आणि जर उपाययोजना झाल्या नाहीत किंवा हे बिबटे या ठिकाणाहून उचलले गेले नाही तर वर्षभरामध्ये ती संख्या दुप्पट होण्याची भीती त्या ठिकाणी ग्रामस्थांमध्ये निश्चितप्रमाणे निर्माण झालेली आहे. आणि म्हणून आमची एकच मागणी आहे, रात्री जरी एक बिबट्या त्या ठिकाणी ठार झाला असला तरी केवळ ह्या उपाययोजना याच ठिकाणी थांबवून जमणार नाही. पुढील 1-2 महिन्याच्या काळामध्ये वाईल्ड लाईफ टीम असेल किंवा शार्प शूटर आणि रेस्क्यू टीमच्या माध्यमातून अशा प्रकारे होणाऱ्या ज्या उपाययोजना आहेत त्या ठोस रोज आणि नित्याने त्या ठिकाणी रेस्क्यू टीमने कराव्यात, वन विभागाने कराव्यात अशी आमची त्या ठिकाणी मागणी आहे.
खरं तर वन विभागाला या ठिकाणी एका बिबट्याला ठार करण्यामध्ये यश आलं आहे. मात्र एक बिबट्या ठार करून इथला बिबट्यांचा प्रश्न सुटणार नाही, तर या भागातील जे सर्व बिबट्या आहेत ते जेरबंद करून इतरत्र हलवावेत अशी मागणी या ठिकाणी ग्रामस्थांनी केली आहे. खरं तर रात्री जो बिबट्या ठार केला तो बिबट्या आता माणिकडोह येथील जे बिबट निवारा केंद्र आहे या केंद्रामध्ये नेण्यात आला आहे आणि या केंद्रामध्ये या बिबट्याचं शवविच्छेदन केलं जाणार आहे. त्यानंतर या बिबट्याचा स्वॅब हा तपासणीसाठी नागपूर येथील लॅबमध्ये पाठवण्यात येईल आणि त्यानंतर त्या स्वॅबमध्ये मानवी अंश सापडतात की नाही हे याचा अहवाल येईल आणि या अहवालावरूनच हा बिबट्या नरभक्षक होता की नाही हे स्पष्ट होणार आहे. मात्र त्यासाठी काही वेळ अजून वाट पाहावी लागणार आहे. Sachin Todkar, news 18 Lokmat, Pimparkhed, Pune.